तुझ्या विना रडत नाही.
अरे परमेश्वरा, पोटाची कलगी भरण्यासाठी फिरत फिरत या घनदाट अरण्यात येऊन पोचलो. 4 दिवस झाले, पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. परमेश्वरा, कोणत्या जन्मी हे पाप केलं होतं, त्या पापाची भरपाई करून घेत असेल. त्यापेक्षा मला तू मरण का बरं देत नाहीस? ताणेने जीव कसा कासावीस झाला आहे. मला अन्न पाणी कोण बरं देणार? जवळपास मनुष्याची वस्ती सुद्धा नाही. अरे बापरे, या घनदाट अरण्यात मनुष्याचा आवाज. कोण राक्षस तर नसेल ना? कोणी माझा वैरी तर नसेल ना?
ओम नमः शिवाय.
या आवाजाच्या दिशेने जाऊन पाहिलंच पाहिजे.
ओम नमः शिवाय.
अरे, हे तर महापुरुष साधू पुरुष दिसत आहे.
ओम नमः शिवाय.
कोण आहेस तू? तू माझी तपश्चर्या भंग केल्याबद्दल मी तुला शापच देणार होतो, पण तुझी दैन्य अवस्था पाहून मला दया आली. उठ बालका, उठ. तुला काय पाहिजे?
मला थोडं पाणी पाहिजे.
बालका, तुझं नाव काय बरं?
माझे नाव मला माहित नाही.
म्हणजे?
माझे आई वडील कोण, भाऊ बहीण कोण हे मला माहित नाही. मला समजायला लागल्यापासून मी भीक मागून पोट भरत आहे. मग माझे नाव मला कसं माहित असणार?
बालका, तुझी दैन्य अवस्था पाहून मला दया आली. आजपासून मी तुला संकटमुक्त करीत आहे आणि आजपासून तू अमरसेन या नावाने ओळखला जाशील.
परंतु एक लक्षात ठेव, जेव्हा कोणालाही मदतीची गरज लागेल तेव्हा तू मदत करशील असं मला वचन दे.
गुरुदेव, मी आजपासून तुमच्या नावाचा दास आहे. यापुढे मारणारे आणि तारणारे सर्व काही तुम्हीच आहात. गुरुदेवांची आज्ञा पाळली हे माझे कर्तव्य समजून मी संकटग्रस्तांना मदत करीन.
आणि जेव्हा तू संकटात असशील तेव्हा जय गुरुदेव या नावाचा जप कर. मी आता येतो, तुझा अखंड विजय असो. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
जय गुरुदेव. मी आजपासून अनाथ नाही. माझं नाव अमरसेन. गुरुदेवाने सांगितल्याप्रमाणे पुढच्या तयारीला लागलेच पाहिजे. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.